नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज आपण आहेत सध्या आपल्या नर्सरीमध्ये आणि सध्या आपल्याकडे अं, वैजापूरचे शेतकरी आले आहेत. त्यांना तैवान पिंक पेरूची लागवड करायची आहेत आणि त्यांनी आज आपल्याकडून अं, रोपं ते सध्या घेऊन चालले आहेत. तुम्ही बघू शकता की त्यांची सध्या रोपांची गाडी लोड होत आहेत आणि आणि दुसरे शेतकरी जे आहेत, दुसरे जे हे दिसतात हे व्यापारी आहेत. ह्यांना पेरूचा माल पाहिजे आणि ह्यांना पेरूची झाडं पाहिजेत. तर आपण आज शेतकरी बांधवांना जर अ, पेरूबद्दल तुम्ही काय सांगता, म्हणजे व्यापाऱ्यामध्ये पेरूचं फ्युचर कसं आहे आणि काय कसं आहे, तुम्हाला कसं वाटतं?
नमस्कार, मी शिरीष पोपट माने, मुक्काम पोस्ट काटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी पेरूचा व्यापारी असून मी जवळजवळ पाच ते सहा जिल्ह्यामधून पेरू खरेदी करतो. तर सध्या वेनार, पिंक आणि रेड ह्या तिन्ही पेरूंचे खूप प्रमाणात मागणी आहे. पेरूला भविष्यामध्ये चांगले दिवस असून पेरूचे शेतकऱ्यांचे भरपूर पैसे होणार आहेत. पेरूमध्ये नव्याण्णव टक्के, एक टक्का जर सोडला तर नव्याण्णव टक्के लॉस नाही. पेरू सरासरी तुमचा चार ते तीन वर्षे किंवा चार वर्षानंतर हिशोब केला तर एक तीस ते चाळीस टन पेरू निघतो वर्षाकाठी. वीस रुपये रेट धरला तरी ऐंशी आठ लाख रुपये होतात. तुमचे द्राक्षे किंवा डाळिंब किंवा इतर ऊस पिकातून एवढं तुम्हाला उत्पन्न मिळू शकत नाही. तर डाळिंब आणि ऊसापेक्षा पेरूचा खर्च कमी आहे आणि उत्पन्न जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला पेरूमध्ये जास्त प्रॉफिट मिळतं. म्हणजे आजपर्यंत आमचा अनुभव वैयक्तिक आहे.
आता आम्ही शेतकऱ्याला तर खात्रीशीर रोप देतोच, पण त्याची लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट आणि मॅनेजमेंट, आणि ज्या शेतकऱ्याला त्याचे व्यापारी सुद्धा पाहिजे आहेत अशा शेतकऱ्याला आम्ही व्यापाऱ्यांचे सुद्धा नंबर देतो. आपल्याकडे भरपूर व्यापारी आहेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये माल खरेदी करणारे असे व्यापारी आहेत. आज तुमची जी तुमचा नंबर आणि तुमचं नाव सांगा की शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्याचा पेरू तयार होईल असा शेतकरी तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो.
माझं नाव शिरीष पोपट माने, मुक्काम पोस्ट काटेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. माझा फोन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर चौऱ्याहत्तर तेवीस. दुसरा नंबर आहे तो आहे चौऱ्याण्णव वीस नव्वद शहात्तर एकोणीस.
ज्या शेतकरी बंधूंचा पेरू तयार झाला आहे अशा शेतकरी साहेबाला फोन करून आपला त्यांना तुमचे पेरूचे फोटो प्लस तुमचं लोकेशन टाकून ते तुमच्या बागेतून येऊन माल खरेदी करून ते तुम्हाला तुम्हाला जे काय जे काय पेमेंट आहे हे काटा पेमेंट होईल आणि बागेतून ह्यांची खरेदी चालती. तुम्हाला पेरूची किती मागणी, म्हणजे दिवसातून पेरू किती मागणी आहे?
मला सरासरी दररोजच्या दोन पिकअप गाड्या लागतात, म्हणजे अडीचशे कॅरेट मी दररोज उचलू शकतो.
म्हणजे आ- दर दिवसा हे असे वेग व्यापारी आहेत. मुंबईसारख्या सिटीला दिवसाचे शंभर अं, गाड्यांची मागणी आहे. पेरूची अशी व्हरायटी आहे की ते अं, अख्ख्या भारतातल्या कानाकोपऱ्यात मागणी आहेत आणि अं, त्याचं खूप चांगलं व्यवस्थापन आणि चांगलं व्यवस्था. आज दुसरे शेतकरी जे आहेत ते वैजापूरून आलेत. तुम्हाला आमची शेती पाहून कसं वाटलं बा?
एकदम छान वाटलं आणि याच्यात खूप दिवसापासूनचा विचार होता का कुठल्या तरी नर्सरीला जाऊन भेट देणे, प्रत्यक्ष भेटणे. किरण भाऊकड पाहून असं वाटत नाही का ते खूप मोठे नर्सरी आहे. ते एक मित्र म्हणून सल्ला देतात आणि एकदम प्रॉपर नियोजन त्यांचं आहे. त्यांचा बाग पण एकदम मस्त आहे. लागवड त्यांनी चार बाय नऊ पण आहे, दहा बाय तीन केली, आता दहा बाय दोन वर पण त्यांची लागवड आहे. तर ते रेफर करता का मी दहा बाय दोन लावू शकतो तर तुम्ही का नाही लावू शकत? म्हणजे जास्तीत जास्त झाडं लावा आणि जास्त उत्पन्न काढा. आणि व्यापारीशी त्यांचं तर ऑलरेडी जुने व्यवहार आहेत, तर ते काहीच अडचण नाही, तुम्ही घेऊन जा, प्रत्यक्ष लावा आणि मग काही अडचण आली तर कॉल करा, काही विषय नाही त्यांचा. एक नंबर. नमस्कार.
तुम्हाला कसं वाटलं बा शेती बघून?
एक नंबर वाटलं. आणि मी सध्या आता बाराशे झाडं घेतोय त्यांच्याकडून. बुकिंग लगेच झालेली आहे आणि आज संध्याकाळपर्यंत मला रोपं मिळून जातील.
आम्ही शेतकऱ्याला नुसतं.